हाय गाईस, कसे आहे तुम्ही? मजेत ना? मजेतच आहे. तुझं चॅनल तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे.
आज सकाळपासून गाईज पाऊसच चालू आहे, बघू शकता वातावरण हे बघा.
आणि आणि माझे रिक्षावाले काका पण नाही आले.
काय
माझे रिक्षावाले काका पण नाही आले, लई टाइम लागतो ते.
हा आम्ही इथं खाली उभो आहे गाईज, उभे आहे गाईज घरी.
तर बरोबर ना, तर बरोबर आपल्याला येतात.
काल पाच अकरा वाजून पाच मिनिटांनी आलेले, आज नाही आले अजून. बघू आपण कधी येतात ते. तर चला गाईज, बॅक साईडने तुम्हाला पाऊस दाखवते मी कसा आहे तो.
आले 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 आले. आता भिजायला छत्री खोलून. हा मम्मी, जाऊ का?
हम्म हम्म
जाऊ का? अरे छत्री आहे ना. बघ मी खोलते. एक खोललं.
तुझ्या टिफिनला काय काय दिलंय मी?
भेंडीची भाजी,
अंडे लालो, मिरची लालो,
भेंडीची भाजी,
अजून
अजून ढबूक वडे.
हो तुला देऊ धबूक वडे, असे धबूक वडे याला म्हणतात.
हा मग मग असे ढबूक
धबूक वडे नाही, चपाती आणि भाकरवडी.
भाकर.
हो गाईज,
मम्मी मम्मी हे खोलू का?
खोलून मोकळा झालाय गाईज. आणि खोलू का खोलू का हे बघा, चालला बघा पावसात. हा बघा माकड तोंड आहे. बघा गाईज किती जोराने पाऊस चालू आहे. अजून सोनू इथं उभाच आहे, भाकरवडी खातोय. सोनूला थोडीशी भूक लागली. <laughs> आणि हा बघा पाऊस जोरा जोराचा चालू झालेला आहे, बघू शकता.
बघा बघा.
गाईज घरी आल्यावर झोप काय लागली नाही, मोबाईलच बघत बसले होती. नंतर चार वाजता कुठं पाऊस थांबला तेव्हा कुठं इथलं पाणी थांबलं यायचं आतमध्ये. आणि मग मी कपडे धुतले आणि आता मशीन लावलेली आहे मी. आता फक्त पिळण्यासाठी लावलेली आहे. आता मी फक्त कपडे हाताने वॉश करून घेतले आणि मशीन आता जस्ट लावलेली मी. बघू शकता गाईज, स्पिनवर लावलेली आहे बघा, स्पिनचं बटन आणि हे. आणि बघा आता स्पिन होणार आपले बारा मिनिटात कपडे. हे बघा बारा मिनिटात फक्त स्पिन करायचे मला, बाकी काही नाही. मिस्टरांचा फोन येतोय गाईज.
थोडा वेळ थांबा, दाखवते नंतर.
बघा गाईस, कसं स्पिन होतोय.
हे बघा स्पिन होतंय. आता यांचा फोन येतोय सारखा सारखा, पहिला फोन उचलून. हे बघा गाईज, स्पिन होते. ओव्हरलोड असल्यामुळे आपलं मशीन बंद पडलेलं. आणि इथं सम्यक आलेला आहे घरी, कारण सम्यकला मी पूर्ण दाखवणार नाही.
तर गाईस
सम्यकनी कपडे काढलेले आंघोळ करायला.
गाईस माझी चप्पल हरवली. मला
आणि पहिल्या दिवशी सोनूनी हरवली स्केल आणि इलेझर, दुसऱ्या दिवशी हरवलं water bag water bag sorry, तिसऱ्या दिवशी हरवली सँडल,
चप्पल मला पण काय माहिती नाही.
चोरीला गेली बोलतो सँडल माझी. हे बघा स्पिन होते.
बघा दिक दिक दिक.
तरी
हे बघा गाईस, तुमची कुसुमताई बघा, पावसाचं वातावरण बघा किती छान झालंय. आणि आज कपडे पिळत नाही म्हणून मग मशीनमध्ये टाकत आहे बघा.
अहो पहिल्यांदा लावली मी तर पिडालेच नाही, तिने काहीतरी चार वर येऊन थांबली ती. आणि नाही हे काय पूर्ण ओलेच होते.
मग काढायचे ना, मग झालं. मग मग आता परत टाकला नाही हे हे हे
मग आता हे अर्धे स्पिन कर, हा अर्धे स्पिन केले, मग हे आता अर्धे स्पिन करते.
ओके ओके चला आता गाईस, मग आता प- आपण भेटूया नाश्ता करताना. इथं आपली मॅगी शिजायचं चालू आहे आणि बघा आता ही मॅगी टाकत आहे. माशा आले त्याचं टाक. हे बघा गाईस, मस्तपैकी त्याच्यात ग्रेव्ही मॅगी अंड्याची.
ग्रेव्ही मॅगी, ग्रेव्ही
इथे पण कधी तुम्ही खाल्ली का कमेंटमध्ये नक्की सांगा.
मला रेसिपी कमेंट करा, ज्यांना रेसिपी बघायची असेल त्यांनी, तर मी दाखवणार रेसिपी.
यस बघा
अंड टाकून मिक्स एकदम भारी लागते गाईज ग्रेव्ही. मी डायरेक्ट अख्खं टाकलंय, मी नेहमी तोडून टाकते, पण आता व्हिडिओसाठी मी अख्खं घातलेलं आहे त्याच्यात.
चालेल तर चला भेटूया.
तर गाईस हे बघा आपली मॅगी झालेली आहे. हे बघा, हे बघा
मस्त मॅगी तयार झालेली आहे गाईस, या तुम्ही
आणि
आणि हे बघा,
पण खा.
इथं गाणे लावलेले आहे मस्तपैकी आम्ही.
बघा या गाईस, तुम्ही पण खायला.
हे बघा
आणि सोनू मॅगी खाणार नाहीये तर मी त्याला ताट आणलंच नाहीये गाईज, कारण तो नको बोललेला ना मला.
तर पप्पा
हे खाणार आहे
नाही
दे दे बरोबर, चल गरम गरमच मस्त लागेल.
हे बघा, हे बघा
आईला रस लगे अडून गेला हो,
काय जेवण तर आहे
वर असा अडकून आटला तो.
गरम गरम मॅगी.
बस मग काय दाखवलं, बंद कर मग.
हे बघा मॅगी गाई, गरम मॅगी.
नंतर
चला गाईज या खायला, आम्ही पण खातो, तुम्ही पण बघत राहा एंड पर्यंत व्हिडिओ. भेटूया नंतर. चला गाईज, मॅगी खाऊन झाली होती आणि मी थोडंसं झोपली होती गाईज, आणि जस्ट उठली आहे नऊ वाजता, म्हणजे काहीतरी अर्धा एक तास झोपली असेल. आणि हे सोनूला गेले होते सोडायला डान्स क्लासला, आता घ्यायला चाललोय. चला आपण जाऊया, let's go. झाला टाइम? टाइम झालाय? विचार, टाइम झालाय का? टाइम झाला विचार.
आवाज कमी करा जरा.
हा वाजूपर्यंत ठेव ना.
तर गाईज थोडासा म्हणजे पाऊस चालू होता आणि पावसामुळे म्हणजे आम्ही सोनूला घ्यायला गेलो ना, तर थोडासा पाऊस चालू होता, तर पावसामुळे आम्हाला एक क्लिक झालं.
शे.
आम्ही जायच्या अगोदर घरामध्ये छत्री बघत होते आमची, आमचा अम्ब्रेला आम्ही आणलेला तो. पाव राकेशजी, थांबा राकेशजींशी पण डिस्कस.
आणि आंब्रेला आणि आम- तुमच्या जाण्यामध्ये कुसुमताई आंब्रेला विसरून गेल्या होत्या.
तर त्याचं कारण पण काय होतं विसरायला?
आंब्रेला तिथं
One, two,
हा, कारण काय होतं विसरायला का त्या दिवशी तुमचा वाढदिवस होता आणि वाढदिवसाच्या दिवशी हा
कारण वाढदिवस पण होता आणि घाई गडबडीत सोनूला आपण डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो आणि ती छत्री आम्ही नेली का नव्हती आम्हाला माहीत नाही.
हा
आणि आता जेव्हा पाऊस पडत होता सोनूला आम्ही घ्यायला चाललेलो तेव्हा आमच्या लक्षात आलं की अरे छत्रीच नाही घरात, पूर्ण घर शोधलं. शेवटी आम्ही दोघं नर्वस झालो कारण नवीनच छत्री हातात पाऊस चालू झाला आणि म्हटलं काय करायचं. शेवटी आम्ही त्याला घ्यायला गेलो, आमच्या मुलाला डान्स क्लासमधून घेतलं त्याला. आणि नंतर येता येता मग तिथं आमचे एक सर भेटले, चंदन शिवे सर.
हम्म
त्यांच्याशी बोलता बोलता मग इथं लक्षात आलं की डॉक्टरकडे छत्री राहिली म्हणून. आणि आम्ही डॉक्टरकडे गेलो, तर डॉक्टरकडे नव्हती ही बोलली, तर तो ते बोलले, डॉक्टर बोलले की नाही म्हणून कोई तो लेके गया होगा.
three.
हा त्यांनी मला दोन छत्री दाखवल्या राकेशजी, एक ब्लॅक वाली होती आणि एक फुला फुला वाली होती.
मग हा
तर ते बोले आपका क- छतरी का कलर के कौन सा है? तो मतलब आर्मी जैसा आर्मी का यूनिफॉर्म जो रहता है ना वैसा वाला लिया है मेरे हस्बैंड ने मेरे को अभी इस साल. तो मैंने ऐसा बोला उनको, तर ते मी त्यांना बोलली म्हटलं आहे का, तर त्यांनी काळ्या कलरची आणि एक ब्ल्यू कलरची छत्री दाखवली फुला फुलांची.
हा
तर मी आता माझं नाही आहे तर मी नाहीच बोलणार, कारण दुसरा व्यक्ती असताना तर तेव्हा हो बोलला असता, पण मी नाही बोलली कारण माझी वस्तू नाही तर मी का हो म्हणू.
बरोबर.
तर मग मग मी लॅबमध्ये गेली, लॅबमध्ये पण घुसली गाईज मी.
आणि मग नंतर ते असं शोधत शोधत बाजूच्या लॅबमध्ये गेले.
तर लॅबमध्ये जाताना म्हणजे मला काही दिसलं नाही. मग एक नारळवाला आहे ती त्याच्याच बाजूला एक नारळ पाणीवाला आहे. तर मी कशी गेली असेल राकेशजी तिथं, कशी त्याची मूठ दिसली मला, आपल्या छत्रीची मूठ दिसली आणि मग तेव्हा मी ती घेतली.
हा कसं कसे हा
मी त्याला विचारलं नाही, हा त्याने ठेवलेली तिथं, मग मी त्याला काही विचारलं नाही, मी सरळ गेली आणि घेतली.
मग ते- त्यांनी सांभाळून ठेवली होती का?
आणि मी म्हटलं मी वाट बघत होती त्याच्या बोलायची की हा काय बोलतो म्हणून. हा जर बोलला ना तर मी बोलाल की हे मेरी छत्री है, मैं इधर रख के गई थी, यहाँ से ही उठाया ना आपने. पण तो बोलला नाही, तो समजून गेला ज्याची असेल तो घेऊन चालला म्हणून.
थांब रे. हा हा
तर आता अंडीचा तवा तापलाय गाईच. आता तुमचे राकेशजी कधी उठणार ते अंडे फ्राय करायला काय माहिती.
हा चला.
One, two, three, go.
बघू शकता इथं मॅच चालू आहे, मॅच, आणि यांची शिस्त आहे घरात.
गाईज, आज वर्ल्ड कपची टी ट्वेंटीची पहिली सुपर एटची मॅच झाली, इंडिया विथ अफगाणिस्तान.
मॅच
तर ती मॅच मला बघायला देत नाही. भारताची मॅच, आपल्या भारताची. जरा बाबा गुरुबाजी बरोबर.
आणि इथं गॅसने बघा धूर, धूरच धूर, धूरच धूर बघा.
बापरे, तू बाई आहे का कोण आहे हो?
हाय, मला कधीही सांगतात गॅस फास्ट ठेव.
आ
काय झालं
बापरे, तू बी काय बाई हो, तुझ्या डोकं चालत नाहीये.
बघा काय डोकं नाही तुम्हाला मी कधीची म्हणते गॅसवर तवा ठेवलेला आहे बघा धूर. आता माझ्यावर कसं येणार? राकेशजी असं का नाही बोलत होत का तुला मीच ठेवायला सांगितलं होतं म्हणून?
अरे पण ठेवायला पण स्लो गॅस करायचं होतं ना बाय. थोडा फास्ट केला का
स्लो गॅस तुम्ही का कधी कधी काय बोलतात की फास्ट गॅसवर ठेव म्हणून? मी चुकली का?
येडी तू बाजूला.
मी चुकली याच्यात पण.
हा काय रे बाबा, आ
राग राग चिडचिड करायचं नाही. तुम्ही आश्वासन दिलंय मला, वचन दिलंय मला या हातावर.
आयो चम्मच दे, चम्मच दे. तर बघा गाईस, अशा प्रकारे आपण ऑमलेट बनवत आहे मस्त पैकी. बघा
आणि इथं मी दूध तापायला ठेवले गाई. ते दुधात उरणार नाही थोडे.
नाही
हे बघा टेक्निक ऑमलेट बनवायची.
किती बनवू बोल?
मेरे को भी बना दो एक, ऐसे ही खाएगी मैं.
एक एकच
हो
कावील दे घे.
एक को बनाओ ना भैया.
मीठ दे, मीठ.
हे बघा गाइस, राकेश जी ने बनवले आमलेट. इसके ऊपर से ऐसे डालने का राकेश जी, इसमें डाला था क्या आपने?
हम्म.
तो अभी मत डालो, ऐसे ही डाल दो, फिर मैं बाद में देखती हूँ. आप तो बढ़ा के तो दो. ऐसा नहीं करने का, बड़ा करने का. आपको आता नहीं राकेश जी, पूरा तोड़ डाला मेरा वाला, सब तोड़ डाला राकेश जी आपने मेरे आमलेट को.
टाक नंतर
क्या डालू?
मीठ
नहीं अभी नहीं, वो बाद में पलटेंगे आप, तभी मैं डालूंगी. पलटा तो जल जाएगा पूरा वो. गाईज मला यांच्या हाताचं आहे ना आमलेट, हे म्हणजे असं साधं आमलेट भरपूर आवडतं गाईज.
टाक.
आणि याच्यावरतून मी टाकणार मी. ओ हो, हे चपात्या बघा
अहो भाने, तू लक्ष काय देत नाही हो भाने, तू जेवणाकडे लक्ष नाही देतो भाने तू.
तीन आहे.
तीन चपात्यामध्ये होईल का? तो पोरगा दीड खाईल, तू दीड खाशील.
तो खाणार आहे का एवढं बघा पहिला.
तू पहिला बघ घे जा.
हे बघा आम्ही बनवलो मोठं तवा भरून अंड, अंड्याचं आमलेट <laughs> गाईज. आणि यांनी कसे बनवले तुम्ही बघितलेच, आणि मी कसं बनवलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर खाऊन घेऊया, नाही तर चिडतील भरपूर आता.
तर गाईज यांचा फोन चालू होता एक, म्हणजे यांच्या मित्राचा भाऊच म्हटलं जाईल जवळचा, म्हणून शूट घेतला नाही. तर आता आमलेट आणि चपाती खाऊन झाली आमची, यांची पण. ओ मी बनवलेलं आमलेट किती मोठं होतं, दोन कसं होतं.
बापरे, एक अंड्याचं का दोन?
आणि सोनूचं पण खाऊन झालंय. तर यांची तर आता मॅच काही संपणार नाहीये, ती चालूच राहणार आहे. तर माझा अर्धा तासाचं सिरियल होतं ते मी बघून झाले आताच. तर काही व्हिडिओला एंड करण्याची इथंच वेळ आली आहे, तर आपण व्हिडिओ इथंच एंड करणार आहोत. तर thank you so much इतका वेळ दिल्याबद्दल, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त आमचे व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त पूर्णपणे बघा, तरच तुम्हाला आमचे ब्लॉग कळणार की आम्ही काय ब्लॉग टाकतो, कशाबद्दल टाकतो. तर jay bhim, जय संविधान, good night, bye bye.
Bye bye, good night.